हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओजमध्ये स्वागत आहे. तर कशा आहात सर्वजण? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आपापल्या कामामध्ये व्यस्त असाल. आता दीपावली झालेली आहे म्हटल्यानंतर थोडंसं आता निवांतपणा असेल मैत्रिणींना, कारण दीपावलीमध्ये खूप घाई आणि गडबड, आपली धावपळ होते. तर आता थोडंसं रिलॅक्स वाटतं. तर लग्न होतं आता इथं माझ्या घराशेजारचीच मुलीचं लग्न होतं. तर काल पार्टी होते आणि आदल्या दिवशी संगीत होतं. तर संगीतचं आणि लग्नाचं असं दोन्ही मिळून व्हिडिओ मी हे केलेलं आहे. पार्टीला काही गेलो नव्हतं, लग्ना दिवशी गेलो नंतर, म्हणजे शुक्रवारी संगीत होतं आणि शनिवारी पार्टी ठेवलेली त्यांनी, रिसेप्शन पार्टी, आणि रविवारी लग्न होतं. तर गेल्यानंतर मग welcome drink घेतली. तर आता मुहूर्त होता सकाळचा 11:30चाच. जास्त काही विधी वगैरे नसतात, अगदी ना 10 मिनिटामध्ये यांच्या सर्व विधी होऊन जातात आणि अगदी सिम्पल असंच हे असतं. म्हणजे जास्त घाई गडबड गोंधळ असं काहीच वाटत नाही. आपल्या महाराष्ट्रामध्ये कसं भरपूर विधी असतात, त्यामुळं ना जास्त धावपळ होते. हार घातले जातात, आपल्याकडे घालतात तसं एकमेकांना हार घालतात आणि गुच्छ देतात हातामध्ये आणि उभा राहूनच सगळ्या विधी होतात, खाली बसून वगैरे यांच्या काही विधी नाहीत. आणि कन्यादान एक असतं, म्हणजे मुलीचं आई वडील मुलीचा हात मुलाच्या हातामध्ये देतात आणि ब्राह्मण काका त्यांच्या भाषेमध्ये काही मंत्र बोलतात. तर मग कन्यादान पण अशा पद्धतीने केलं जातं. आणि इकडे समई आणि छोट्या पंत्या अशा पुढं जे डेकोरेशनची प्लेट ठेवली त्याच्यामध्ये लावलेल्या होत्या. एंट्री करताना ते ताटं घेऊन मुली आलेल्या होत्या पुढं. आणि दोन अशा मोठ्या समई लावतात आणि त्याच्या बाजूनच असं 7 फेरं घेतलं जातात आणि त्यांची मग सप्तपदी झाले आणि मंगळसूत्र घातलं जातं. मुलाला चेन घातली जाते आणि मुलीला मंगळसूत्र. तर अगदी सिंपल आणि पटकन होणारे अशा यांच्या विधी आहेत, जास्त वेळ बसावंही लागत नाही. आणि सप्तपदी ही त्यांची अशीच फक्त समईच्या बाजूने फेरे घेतले जातात. तर अशा पद्धतीने केरळमध्ये लग्न समारंभ पार पडतो. तर 3 दिवस लग्न चालतं इकडे पण. आता संगीत पण बरेच जण ठेवतात, हळदीचा वगैरे इकडे कार्यक्रम नसतो. आता संगीत ठेवायला लागलेले आहेत काही ठिकाणी. तर यांचं पण संगीत होतं. नंतर मग जेवण वगैरे केलं. लग्नादिवशी सध्या असते आणि पार्टीला आणि अगोदर म्हणजे बिर्याणीच ठेवली जाते. तर पार्टीला आम्ही गेलो नव्हतो. तर असं होतं सध्याचं जेवण. तर भरपूर अशा भाज्या असतात आणि पायसम असतात 3 प्रकारची. तर जेवण एन्जॉय केलं थोडेसे.
हे संगीत होतं. तर ड्रेस कोड ठेवला होता सर्वांनी, व्हाईट कलर किंवा क्रीम कलरमध्येच घालायचं असं त्यांनी केलं होतं. तर काही जणांनी घातलं होतं, काही जणांकडे नाही, त्यांनी मग नाही घातलं. तर अगोदर घरामधून अशी बाहेर एंट्री केली. आता इथं गाणी लावलेली होती, गाण्याचा आवाज ठेवला तर व्हिडिओला कॉपीराईट येतं, त्यामुळं मी आवाज डिलीट केला तो. आणि ही आहे नवरी. तर असा डान्स करत मग नवरीनं एंट्री केलेली होती. आता केक कटिंग वगैरे करायचं होतं.
आता इकडे हळदीचा वगैरे काही कार्यक्रम नसतो, पण आता संगीत काही जण संगीत ठेवायला लागलेले आहेत. तर लग्नाच्या अगोदर 2 दिवस असं म्हणजे संगीताचा कार्यक्रम ठेवला जातो. अशा पद्धतीने अगोदर केक कटिंग वगैरे केले. आता स्वीट ठेवले होते, जिलेबी, म्हैसूरपाक आणि लाडू. तर जेवण पण होतं, चिकन आणि भात असं होतं. तर जेवण वगैरे अगोदर सर्वांनी करून घेतले आणि नंतर मग डान्सचा कार्यक्रम सुरू केला. अगोदरचं जेवणाचं काही मी शूट घेतलं नव्हतं. व्हेज खाणाऱ्यांना व्हेज होतं, नॉनव्हेजला नॉनव्हेज. आता इकडे शक्यतो कार्यक्रमामध्ये लग्नाचा असू द्या किंवा वास्तुशांती असू द्या किंवा रिसेप्शन पार्टी, मग ते हेच असतं जास्त, म्हणजे बिर्याणी जास्त ठेवली जाते. तर मग जेवण वगैरे सगळं करून फोटो वगैरे अगोदर काढले आणि नंतर मग हा नंतर अशा पद्धतीने मग संगीत सेलिब्रेशन केलं होतं. तर रात्री 1 वाजेपर्यंत हा संगीतचा कार्यक्रम चालूच होता. आणि नंतर मग दुसऱ्या दिवशी पार्टी. आता पार्टी अगोदर पण ठेवतात, रिसेप्शन आणि नंतर पण ठेवतात. तर यांचं शनिवारी रिसेप्शन ठेवलं होतं आणि रविवारी लग्न होतं. तर नंतर मग फोटो वगैरे काढले आणि नंतर मग घरी आलो.
इकडे ना लग्नामध्ये भांडी वगैरे असं काही सेट द्यायची काही म्हणजे पद्धत नाही. जे काही नवरीच्या अंगावरती दागिने आहेत ते सगळं वडिलांच्याकडून घातलं जातात. बाकी काही दिलं नसतं. ड्रेस असतात ते आपले आपले घेतात आणि जे काही दागिने आहेत म्हणजे कमीत कमी 25 ते 30 तोळं एवढं तरी सोनं घालतात. केरळमध्ये सोनं घालायची पद्धत जास्त आहे.